की तू झोप कायमची.
राडा दका नाही.
बघितलं ना व्हिडिओत कसं बोलली ती, व्हिडिओ चालूच होता.
थांब थांब थांब, मध का उचलून मध का उचलून.
सरक सरक सरक, मोबाईल व्हिडिओ माझा प- खराब करू नको.
हा हा
सरक. डायरेक्ट आल्या आल्या तेच शब्द असतात तोंडात. कशी बोलली, व्हिडिओ चालू होता, मी स्टार्ट करतोयच तेवढ्यात बघितलं ना तुम्ही.
हा, ते शब्द.
मरत पण नाही यांना, मरण पण येत नाही असं म्हणते.
कुत्र्याला घेऊन बसा की घरात, घरातला राडा, अ, घरातला राडा दाखवा की काय होतं घरातला राडा दाखवायला.
दार उघडं कोण सोडून गेलंय, मी का तू? हा, तिकडं मोटर सोडायला दिसत नाही का?
मोटर सोडायला
मोटर कोण सोडत होता तिकडं?
बोला मग तोंड आहे.
इथं घरात तूच होती ना, मग दार लावायचं नाही का? कुत्र फिरलं.
हा, मी स्वयंपाक माझा बाप येऊन करत होत तिथं. हा हा, पाटापासून
स्वयंपाकच करायली तू पाटापासून, दिवस निघाल्यापासून तेच काम करते तू.
करत जा मग तुम्ही स्वयंपाक, मी करते बाहेरचं काम.
दार उघडा सोडायचा, पळायचा.
हाय का तोंड बोलायला काही?
चांगल्या घरात भरलेल्या लेकरं बाळा घरात आहे तर डायरेक्ट अशी बोलती, मरत पण नाही ती र देवा म्हणून.
हम्म, असं बोलते. करा राडा अजून घरात येऊन.
तू गेली मरून तर तुझी सुटका होईल, उलट कामात न वाचशील तू. माझ्या लेकरा बाळाच्या घरात असं बोलायचं नाही.
बाहेर बस नाही, बाहेर बसायचं नाही, जाऊन बाथरूम मध्ये इथंच घरात बसायचं.
हम्म.
हा, ते तुम्हाला शोभतंय.
तिथं मोटर किती तीनशे साठ फूट ते वाकून वाकून पैप सोडून छातीत दुखायलंय. मी आलोय घरात, व्हिडिओ स्टार्ट करतोय, तेवढ्यात तिथंच आली की तिला माहित नव्हतं, कारण मी बोललोच नव्हतो ना. मी असा बसलो खाली, बघत होतो ब्राईटनेस वगैरे व्यवस्थित दिसतंय का, व्हिडिओ चालू करावा म्हणतोयच, तेवढ्यात तिथून आली की पट म्हणे माझ्याकडे बघून, काय घर आहे र देवा, एखादी मरत पण नाही ती म्हणते.
बोललंच नव्हतं. माझे मम्मी राज
हा,
राज कटल पाणी आपण पाणी दात उडा.
कसली रांजण? डायरेक्ट ग शिव्यान श्रापण.
मी काय म्हणाले, बाहेर बसायचं नाही, घरातच समजा काय बसायचं ते.
सकाळ सकाळी काय तर बोलली वाटतं माझ्या बापाला.
हम्म.
चाललाय आता तो निघून, चारायची आता म्हैस.
चला आता मी विचारा त्यांना, मी पण त्यांच्या समोर.
हा, मी मी जात होतो ना, मी तिथं परत येऊन बसलोय.
तुमच्या मनात काय, तुमच्या मनात काय दोघांच्या मग तुमच्या मनात काय?
मी मी विचारू काय चालू व्हिडिओत जाऊन विचारू काय चालू व्हिडिओत जाऊन विचारू काय सांग.
तुम तू थांबा, तुमचं तोंड थांबा. तुमच्या मनात काय, मी राहू नये.
हम्म.
घर चांगलं चाललंय ते तुम्हाला बघवाना गेलंय.
ते तुला बघवाना गेलंय.
हा, आणि मी एकदा गेले की मग माग कसं क्रीम गोल्ड खाऊन झोपत होता तसं झोपायची बारी येईल.
हा हा, खाऊ आम्ही काहीतरी क्रीम गोल्ड खाऊ, नाही तर गुळ शेंगदाणा खाऊ.
हम्म मग तसली बारी येईल.
त्यांना काय बोलली तू?
जाऊन विचारा पहिल्यांदा.
हा, मी जातो निघून म्हणतात त्यांनी, अं, तिकडं माझ्या भाच्याकडं चाललोय डायरेक्ट असं बोललेत मला.
म्हणजे मला जायचं नाही.
तुझी न त्यांची किट किरकिर माझ्या कानावर येत होती, मी तिथंच बसलेलो, ते चपलं ठेवले तिथं, मी ऐकत होतो. आर्यनला माहित आहे बघ मी होतो का नाही इथं. तुला वाटलं मी नाही घरी, पण मी तिथंच होतो.
तुम्हाला काय सगळ्याला वाटायले मीच तुमच्या घरात ओझी आहे का नाही?
जाऊ का मी चालू व्हिडिओत? आणि घर चांगलं चाललेलं मला नाही, तुला बघवत नाही.
हा, जाऊ मी. हा.
घरात लहान लेकरं आहे ते, आणि तू अशी श- शिव्याश्रापानं बोलती काय?
हम्म.
लेकरं आहेत, काय बोलावं आपण चांग- चांगल्या दिवशी
आता पण अ, हा.
सणसुदीचं पंचमी आली समोर, काय बोलावं काय नाही.
व्हिडिओ मध्ये बोलून छान.
तताच तू म्हणत असते देव असं सारखं सारखं बोलल्यावर.
हा. नील मरा एक दिवस तरी मी मेल्यावर तरी
तुझं कुठं बोलले मला मरण येत नाही असं बोलले का तू? मरत पण नाही ती र देवा म्हणे एखादी. काय तर बोलले काय की त्यांना, ते म्हणायला लागले मी जाणार आहे म्हणून.
मी मला माहित आहे ते समजी तुमची बापा कसली आहे, ती आई कसली आहे, ती तुमची सगळ्याची मला चाला माहित आहे ती.
तुझ्यासारखी.
तुम्हाला कसं आहे सवय, तुमची सवय कसं आहे?
तुझ्यासारखी.
मी जर एखादा शब्द बोलले तुमचं बाप मला जीव वाढत नाही म्हणून पुण्यापर्यंत माझी गोष्ट सांगितल्यानं तुमचं बाप आणि तुम्ही आहे ती तसली तुमच्या इथे सवय मला तुम्ही दाखवू नका. जायचं मला जायचं असेल तर मी जाते निघून, तुम्हाला जर ओझे व्हायचं असेल जाते माझं माझं.
वजी.
हा जाते.
वजी व्हायली वजी.
हम्म. ते तुम्हाला बघून गेलंय. एवढी मोठी घरात एकटी बाई काम करते, नुसता घरातलं ठेवून सुद्धा होत नाही.
अगं तू माझ्या तोंडात शिव्या खाऊ नको पागल बाई. पैप कोण तुझा बाप सोडत होता काय बाहेर? कवापासून मी तिकडच आहे माहित नाही का तुला? आलो आंघोळ केलो, देवपूजा केलो, बाहेर आलो, तिकडं नाश्ता करावा म्हटला तवर तर तिथं राडा सुरू झाला पैपाचा, पैप सोडा पैप सोडा म्हणून.
हो. आणि जेवलं ना का तुम्ही? जेवलं नाही, असंच उपाशी आहो.
खा खाल्लं लई मोठं खाल्लंय का मी, खाऊन खाऊन असा माझा लय शरीर कसा रेडासारखा आहे माझा, ते खाऊनच होत आहे माझा. आणि तिथून लगेच तर बाहेर निघालो मी, आणि तिथंच अडकलोय कधीपासनं. लाईट आता मुद्दाम हा बंद करते काय व्हिडिओ चालू होतो. ऐ तुला बाहेर निघताना दार फिर लावता येत नाही का रे?
मग मग येतो. मग बोलल्यावर तोंड दिसतंय कुत्र्याला घेऊन, चार पाच कुत्रे आहेत ते त्यांना घेऊन आतमध्ये बसत जावं.
मी घरात असताना कुत्रा आलाय का?
मी तीच काय म्हणाले, मी ऐक, मला जोर आलेला आहे, मी सगळं साफसफाई करते, सगळं काम मी करते, मला जोर लय मोठा जोर आहे, मी समजा करून टाकते. तुम्ही बसा तसं. ही घातलेली चड्डी सुद्धा वर ठेवायला येत नाही.
रडून जिरवायचं कसं?
हा, रडून जिरायचं कसं?
जिरवायचं कसं? आपल्या चुका जिरवायच्या कसा कशा?
घातलेली चड्डी चड्डी नाही ठेवायला येत नाही. हाय का तेवढी मोठी अक्कल तुम्हाला? आणि बोलायला निघाला.
आला आवाज, आवाज स्वतः व्हिडिओ बनवताना आवाज निघतो का?
हा, आवाज निघत नाही माझा आवाज.
म्हणजे बघितलं का कशी बोलती उरमाट, आवाज किती जोरात जोरात यायलाय तिचा.
सवय पडली मला, म्हणून मागटली चाल आली तुम्हाला तसंच.
तुला आली मला नाही,
हा, आणावं लागल दुसरी चाल आता.
तुला आली चालते. स्टँड पण तोडून टाकला.
माझ्या हाताने तोडून टाकले मी,
स्टँड कोण वापरतोय? मी वापरतो तरी का?
माझ्या हाताने तोडून टाकले.
त्या स्टँडचा एक पायच बगलाला निघाला. नवा स्टँड होता तो, जुन्याचे अजून पाय आहेत. हा लय मजबूत स्टँड होता. सरळ घरात घुसताना अशी बोलते, तू हळद लावला की काय? गंधाच्या मध्ये कुंकू असते का गंधाच्या वरून कुंकू असते? हळद कुंकू सारखं दिसायला ते. पूस पाण्यानं धु, धु ते, उठ आणि अभ्यास करत बस बाबा.
शाळेवरती जेवढी पोर आहेत त्यांनी घेऊन या आणि घरात बसा. जेवढी लेकरं शाळेवर आहे ते त्यांना सगळ्याला घेऊन, मग घर लई चांगलं असते आपलं.
मुद्दाम लाईट हलवती काय?
मी लाईट हलवायली.
चमचम अशी कशी लाईट व्हायला लागली?
हम्म.
व्हिडिओ चालू आहे करतोय, तेवढ्यात बोलतच आली तिकडून. मरण येत नाही ह्यांना, एखाद्याला मरून जावं म्हणा.
तुम्ही लावा जेवण.
कधी चुका कबूल करायच्या नाही आपल्या. रडून जिरवायचं नाही तर ओरडून जिरवायचं.
ए, अभ्यास कर रे, उठ. उठला काय?
माझ्या बहिणीची पण तशी सोय आहे, माझी पण तशी सोय. समजा आमच्या घरघरांच्या, आमच्या सगळ्यांच्या सोयी का नाही?
आता तुझ्या बहिणीचा विषय कोण बोलला? आता व्हिडिओ चालूच होता, तुम्ही सगळ्यांनी कमेंट टाकायच्या.
हा, सगळ्यांचं. हम्म.
तुझ्या बहिणीचा नाव तरी निघाला काय?
तुमच्यासारखं तुमच्या घरांच्या
पण तुझ्या बहिणीचा आणि तुझ्या घराणा घराणा पण शब्द निघाला काय तोंडून?
सगळ्यांची आमची चालत तशी जाईल ते.
तू पहिलं सांग, त्यांचा विषय काढला काय?
हम्म. काढला नाही, काढून दाखवलं.
घराणा बहीण शब्द वापरला काय म्या?
वापरलं नाही, काढून दाखवलं.
मग ते असल पण सवय म्हणून स्वतःच कबूल करायची.
हम्म. काय सवय आम्हाला.
चला बाय.